घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपण एक वनस्पती आणलेली आहे, हिला लिली म्हणतात. लिलीमध्ये एक चार पाच प्रकार आहेत. तर ही लिली एकदम चांगल्या प्रकारे काम करते. तर कशी, तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती घालवण्याचं काम ह्या लिली करते. तुमच्या घरामध्ये जर घरामध्ये माणसाच्या उशाला घरामध्ये जर ठेवली माणसापासून दहा वीस फुटावर, तर ही वाईट शक्ती घालून चांगली शक्ती आणायचं काम करते. हिचं फूल बघा किती सुंदर आहे. फुलं बी येते, तर इथं दुसरं एक फुल लागायले. झाड एकदम छोटं आणि तुमच्या बंगल्यात घरात असं कुंडीत लावायला एकदम सुंदर आणि सगळ्यात आवडणारी लिली बघा. पण घरामध्ये वातावरण शुद्ध करण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने एक एक झाड हे लावावं अशी प्रत्येकाला विनंती आहे. एकदम नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी आणि घरामध्ये सुख समाधानी खेचून आणण्यासाठी लिली काम करते. बारकं झाड आहे पण एकदम लाजाळूसारखं काम करतं आहे. जसं हात लावल्यानंतर लाजाळू आकडते आणि लांबते ते दिसतं, तसंच ही नकारात्मक शक्ती घालवते आणि चांगल्या शक्तीला खेचून आणायचं काम करते. तीच ही वनस्पती लिली. तिचं बघा अशा प्रकारे फुलं. जेवढा आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. राम राम. चला.